नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. नोटिफिकेशन आपण बघितलेली आहे आणि RAJYASEVA 2025 जी की परवा होणार होती 28 सप्टेंबरला, तर ती आता पोस्टपोन झालेली आहे आणि तिने आता COMBINEची जागा घेतलेली आहे. म्हणजे COMBINE जी आपली 9 नोव्हेंबरला होणार होती, तर आता आपली जी COMBINEची परीक्षा आहे तर ती 9 नोव्हेंबरला होणार नाही, साहजिकच आहे. कारण जर RAJYASEVA 9 नोव्हेंबरला होणार असेल तर COMBINE जी आहे ही COMBINE ऑब्व्हियसली पुढे जाईल. तर <clears throat> ज्यावेळेस ग्रुप सीची परीक्षा होणार होती, आत्तापर्यंत आयोगाने जी आपल्याला नोटिफिकेशन दिलेली आहे तर तिचा आपण वाचू ती आणि मग आपल्याला एक अंदाज आपल्याला लावता येईल की कोणत्या तारखेपर्यंत आपली ही परीक्षा जी आहे COMBINEची तर ती होऊ शकते. यासाठी आपण आयोगाने आत्ताच नोटिफिकेशन जे आहे तर ती दिलेली आहे आणि याच्यामध्ये सांगितल्यानुसार आपल्या राज्यातल्या 37 जिल्हा केंद्रांवरती 524 म्हणजे 37 जिल्हा केंद्र याच्यातल्या 524 उपकेंद्रांवरती ही परीक्षा जी आहे तर ती आयोजित केली जाणार होती. आणि आत्ता आपल्या राज्यातली जी काही भीषण आपण परिस्थिती बघत आहोत, इतकी सगळी पूर परिस्थिती आणि जी पूर्वपरीक्षा आहे ही पूर्वपरीक्षा प्रत्येक म्हणजे जिल्ह्याच्या भरपूर ठिकाणी होत असते. जसं मुख्य परीक्षा ज्या आहेत ह्या काहीच विभागांमध्ये काहीच ठिकाणी होतात, पण पूर्वपरीक्षा जी आहे ही पूर्वपरीक्षा प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातल्या पूर परिस्थितीचा विचार करता आयोगाने आता ही परीक्षा पुढे ढकललेली आहे, जशी आपल्या सगळ्यांची मागणी होती. आणि त्या पद्धतीने आता ही जी परीक्षा आहे तर ती 9 नोव्हेंबरला होईल आणि त्या दिवशी जी आपली पूर्वनियोजित असलेली गट ब ची संयुक्त पूर्वपरीक्षा आहे 2025ची, तर ती त्या दिवशी होणार होती. सो तिची तारीख जी आहे तर ती आयोग आपल्याला लवकरच कळवणार आहे. तर याच्यात एक गोष्ट असू शकते की आपण जर ग्रुप सीच्या परीक्षेचा विचार केला तर ग्रुप सीची जी पूर्वपरीक्षा आहे तर ती ग्रुप सीची पूर्वपरीक्षा आपल्याला माहिती आहे जसं की ती 30 नोव्हेंबरला होणार होती का, कधी होणार होती? आपण जर ग्रुप सीच्या पूर्वपरीक्षेचा विचार केला तर गट क ची जी पूर्वपरीक्षा आहे तर ती 30 नोव्हेंबरला होणार होती, बरोबर. सो कदाचित आता असं होऊ शकतं की 9 नोव्हेंबरला जर COMBINE गेली आहे म्हणजे COMBINEच्या जागेवरती, कारण मधल्या जर तारखा अवेलेबल असते आयोगाकडे तर आयोगाने 100% त्या तारखा घेऊन परीक्षा आयोजित केली असती. पण जी आपली COMBINEची तारीख होती जी की आपल्याला अलॉकेट केलेली होती आपल्या परीक्षेसाठी 9 नोव्हेंबर, तर त्या दिवशी आयोगाने आता RAJYASEVA केलेली आहे. सो 9 नोव्हेंबरची परीक्षा आपली कदाचित आता 30 नोव्हेंबरला जाऊ शकते. ज्या दिवशी गट क ची पूर्वपरीक्षा होती त्या दिवशी ही आता आपली COMBINE होऊ शकते. असं नाही की याच वेळी होईल, पण ज्या तारखा आयोगाकडे अवेलेबल आहेत त्याच्यानुसार, कारण जर गट क ची पूर्वपरीक्षा पण आयोगाला जर तारीख अवेलेबल असती तर आयोगाला आधी घेता आली असती, पण ती 30 तारखेला ठेवलेली आहे. सो म्हणजे त्या दिवशी आपल्या परीक्षा आहेत. सो अशा दृष्टीने जर विचार केला तर कदाचित आपली परीक्षा 30 नोव्हेंबरला होऊ शकते, कदाचित, हा एक फक्त अंदाज आहे. आणि मग त्याच्यानंतर गट क ची पूर्वपरीक्षा राहिली मग आपली, आणि मग ती जी आहे तर ती आपली आणखीन पुढची तारीख जी आहे अवेलेबल आयोगासाठी तर त्याला ती होणार आहे. सो अशा पद्धतीने आपण एक अंदाजच घेऊन चालूया की 9 नोव्हेंबरची परीक्षा कदाचित फार जास्त लांब जाणार नाही, त्याच्यामध्ये एक जास्तीत जास्त 2 आठवडे किंवा मग 3 आठवड्यांचा फरक पडेल. जसं की आता आपण बघितलं की ती आपली 30 नोव्हेंबरला व्हायचे चान्सेस जास्त आहेत आणि मग गट कची परीक्षा जी आहे तर ती थोडीशी पुढे जाऊ शकते. अशा पद्धतीने आयोगाने आपल्याला नोटिफिकेशन दिलेली आहे. ज्या काही दिवसांचा म्हणजे आपल्याला जो काही दिवस मिळालेले आहेत, अभ्यासाला मिळालेले आहेत, सो त्याच्यात आता आपण जास्तीत जास्त अभ्यास, जास्तीत जास्त रिव्हिजन करून घेणं कंपल्सरी आहे. कारण आयोगाने या दिलेल्या संधी म्हणा आपण, कारण आपण हे नेहमीच बघतो की परीक्षा पुढे जातात, परीक्षा पुढे जातात आणि त्यामुळे बरेच विद्यार्थी जे आहेत हे बरेच विद्यार्थी त्याच्यामुळे फार जास्त मानसिक दडपणाखाली जातात. कारण मला ज्या मुलांचे मॅसेज येत राहतात, सो याच्यामध्ये जर विद्यार्थिनी किंवा ज्या हाऊसवाईफ असतील तर यांना त्याचं जास्त दडपण येतं की एखादी जर परीक्षा पुढे गेली तर त्यांना तितकेच दिवस मुश्किलीने मिळालेले असतात घरातून अभ्यास करण्यासाठी आणि मग तितके दिवस आणखीन त्यांचे वाढतात आणि मग त्यांना अजून डिप्रेशनमध्ये ती मुलं जातात. पण मी म्हणेन की ठीक आहे, तुम्ही एक दिवस 2 दिवस थोडासा आराम करा. आराम करा म्हणजे आपल्या मेंदूला, मनाला आपल्या थोडंसं शांत करा. कारण या ज्या काही परिस्थिती आहेत या सगळ्या नैसर्गिक आपत्ती आहे, ही आपल्या कोणाच्याही हातातली नाही आहे, आपल्या कोणाच्याही कंट्रोलमध्ये असं नसणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी कायमच होत राहतात. पण मग आपण ज्याला टेम्परामेंट म्हणतो तर टेम्परामेंट हा हाच आहे की ठीक आहे, आत्ता माझी परीक्षा नाही झाली आहे, पण माझी परीक्षा 8 दिवसांनी जर पुढे जाणार असेल, 15 दिवसांनी जर माझी परीक्षा पुढे जाणार असेल तर मग मी 100% माझा जो काही अभ्यास झाला नाही, जर माझे काही PYQ analysis झालं नाही, जर माझे काही प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करून झालं नाही, जर माझा काही मॅथ्सचा अभ्यास झाला नसेल, जर मी काही अजून PYQ analysis केलं नसेल तर मी ते सगळं पूर्ण करून घ्यावं. सो हा याचा जास्त फायदा राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांना होणारच आहे 100%, कारण तितक्या दिवसांनी परीक्षा पुढे गेली आहे आणि मग कंबाईनच्या मुलांना 100% या संधीचा फायदा करून घेता येईल. RAJYASEVA बऱ्याच विद्यार्थ्यांचा अजून अभ्यास कंप्लीट झालेला नव्हता, सो त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे की ते त्या संधीचा फायदा घेऊन आणखीन थोडी त्यांची रिव्हिजन जी आहे ही रिव्हिजन ते करू शकतात. सो इतकंच आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की जर तुम्ही आत्तापर्यंत PYQ analysis केलेलं नसेल आणि PYQ analysis केलेलं नसेल, RAJYASEVA असेल किंवा COMBINE असेल तर ते तुम्ही या दिवसांमध्ये पूर्ण करून घ्या. त्यासाठी आपल्या ॲपवरती बॅच आहे आपली PYQ ॲनालिसिसची, त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मी. त्याचे डेमो लेक्चर्स, त्याचे छोटे छोटे 5-5 मिनिट्सच्या सिरीज आहेत, तर ते आपल्या यूट्यूबवरती येतील. त्याच्यातून तुम्हाला अंदाज येईल की PYQ analysis नक्की कसं करायचं असतं आणि कसा आपला अभ्यास 70% पण जास्त अभ्यास, मी तर म्हणेन माझ्या मते तर तो 90% पूर्ण अभ्यास असतो PYQ analysis, पण विद्यार्थ्यांना सांगताना थोडंसं कमीच सांगितलेलं बरं असतं. सो त्यामुळे जवळजवळ 75% अभ्यास जो आहे हा तुमचा PYQ ॲनालिसिसमधून कंप्लीट होतो आणि तो शुअर शॉट कंप्लीट होतो. आणि त्यामुळे COMBINE असेल किंवा मग तुमची RAJYASEVA असेल तर दोन्हीसाठी 2017पासून आणि RAJYASEVA असेल तर 2020पासून, COMBINEसाठी 2017-18पासून किंवा मग दोन्ही परीक्षांसाठी 2020पासूनचे PYQ analysis करणं तुमच्यासाठी मस्ट आहे, कंपल्सरी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की या दिवसांमध्ये माझ्या राहिलेल्या सगळ्या गोष्टी मी पूर्ण करून घ्याव्यात तर तुमच्यासाठी ही संधी आहे म्हणून पहा. परीक्षा पुढे गेली आहे आणि जसं आपण मगाशीच म्हणालो की हे आपल्या कोणाच्याच हातातल्या गोष्टी नाही आहेत. आणि जेव्हापासून मी आता हे बघते म्हणजे 2021पासून मी RAJYASEVA देते, सो 21, 22 असेल, 23 असेल, 24 असेल, कोणतीच RAJYASEVA अशी झाली नाही की ती पुढे गेली नाही, कोणतीच RAJYASEVA अशी झाली नाही की ती पोस्टपोन झाली नाही, असे कोणते प्रॉब्लेम त्यात आले नाही, अशी कुठलीच RAJYASEVA आत्तापर्यंत झालेली नाही. जे विद्यार्थी जुने आहेत, जे 2-3 वर्षांपासून अभ्यास करतायत, 3-4 वर्षांपासून, त्यांना माहिती आहेत या सगळ्या गोष्टी. सो त्यामुळे ह्या आपल्या हातात नाही आहेत. आपल्याला माहिती आहे, मला माहिती आहे की आपल्याला किती दडपण आहे, आपल्यावर किती प्रेशर असतं, प्रत्येक गोष्टीचं किती प्रेशर असतं, एक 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 दिवस जेव्हा आपल्याला पुढे ढकलावा लागतो तेव्हा किती जास्त बर्डन खाली आपण येतो. पण या सगळ्या गोष्टी थोड्याशा दिवसांसाठी बाजूला सारायच्या, स्वतःला समजवायचं आहे की ठीक आहे, 1-2 दिवस मी रेस्ट करेन, पुन्हा मी माझं माझं मी कशासाठी इथे आलेलो होतो, मी कुठल्या उद्देशाने हे सगळं सुरू केलेलं आहे आणि माझं आत्ताचं 2 महिन्याचं टार्गेट काय आहे, इतकंच फक्त विचार करायचा आणि खूप चांगला अभ्यास करायचा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.